लाईफ सायन्सेस कंपन्यांसाठी व्यवस्थापन आणि तंत्रज्ञान सल्लागार क्षेत्रातील जागतिक स्तरावरील अग्रणी कंपनी स्वित्झर्लंडमधील टेन्थपिन मॅनेजमेंट कन्सल्टंट्सने पुण्यात सेंटर फॉर लाईफ सायन्सेस क्लाउड solution सुरू करण्याची घोषणा केली. या माध्यमातून लाईफ सायन्सेस व्यवसायात परिवर्तन घडवून आणण्यासाठी क्लाउड आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच एआय आधारित सोल्युशनचा समर्पित ग्लोबल सेंटर ऑफ एक्सलन्सची स्थापना करण्यात आली आहे. या केंद्राचे ध्येय म्हणजे pharmaceutical, medtech, biotech, healthcare, animal health आणि सीडीएमओसाठी भविष्यासाठी तयार क्लाउड सोल्युशन्स विकसित करणे, त्याचबरोबर उपयोगात आणणे हे या केंद्राचे ध्येय आहे, ज्याद्वारे नियामक अनुपालन, रिअल टाइम अंतर्दृष्टी, विना अडथळा डेटा एकत्रीकरण आणि जागतिक मूल्य साखळीमध्ये वर्धित सहकार्य शक्य होईल. यामुळे लाईफ सायन्सेस कंपन्यांना प्रगतीला गती मिळेल आणि रुग्णांचे निकाल सुधारता येईल. हे क्लाउड सोल्युशन नवीन थेरपीज, बायोटेक आणि ॲडव्हान्स थेरप्युटिक मेडिसिन प्रोडक्ट, नवीन इंटरनेट ऑफ मेडिकल थिंग्स तसेच सीडीएमओच्या पुढील पिढीमध्ये विशेषतः प्रासंगिक होत आहेत. बाणेर येथील या आधुनिक केंद्राचे उद्घाटन टेन्थपिनचे संस्थापक आणि कार्यकारी मंडळाचे सदस्य मायकल शिम्ट यांनी केले. यावेळी पार्टनर आणि की अकाउंट डिलिव्हरी लीड स्टेफनी मार्क्स आणि टेन्थपिन इंडियाचे पार्टनर आणि व्यवस्थापकीय संचालक सचिन भुरे आदी उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव सचिन भुरे. मी टेन्थपिन मॅनेजमेंट कन्सल्टिंग कंपनीमध्ये पार्टनर आणि मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ इंडिया म्हणून काम करतो. आज सहा तारखेला आमच्या कंपनीने एक अजून एक माइलस्टोन ॲक्टिव्हिटी अशी चालू केली आहे. पुण्यामध्ये आम्ही ब्रँड न्यू डेव्हलपमेंट सेंटर उघडलं आहे, जे लाईफ सायन्सेसच्या क्लाउड सोल्युशनवरती फोकस करेल. टेनपिन मॅनेजमेंट कन्सल्टिंग कंपनी लाईफ सायन्सेससाठी सर्व्हिस देण्यात आणि सोल्युशन्स देण्यात प्रसिद्ध कंपनी आहे. दोन हजार सतराला सुरू झालेली ही कंपनी सोळापैकी वीस टॉपमोस्ट फार्मास्युटिकल कंपनींसाठी काम करते. अपार्ट फ्रॉम that, आमच्याकडे मिड साईज कंपन्या पण खूप आहेत, ज्या लाईफ सायन्सेस ज्याच्यासाठी आम्ही सर्व्हिस देतो आणि आमचं मेन मोटो आहे की पेशंटचं लाईफ कसं आम्हाला सुधरवता येतील आणि कसं आम्ही त्यांच्यासाठी व्हॅल्यू ॲड करू शकतो. आमच्या कंपनीनी एस ए पी प्लॅटफॉर्मसाठी स्पेसिफिकली तीन मोठे सोल्युशन्स डेव्हलप केलेले आहे आणि आमची कंपनी एस ए पीची Innovative Partners for Life Sciences number one innovation partner म्हणून पण आम्ही तसं एक त्यांचा एक एक किताब मिळवलेला आहे. त्यांच्यासाठी आम्ही C G T O, I C S M, B R H असे क्लाउड सोल्युशन्स डेव्हलप केलेले आहेत आणि आमचे स्वतःचे पण काही सोल्युशन्स जे एस ए पीमध्ये व्हाईट स्पेसेस आहेत ते आम्ही डेव्हलप केले आहेत.
या पर्टिक्युलर सोल्युशन्समध्ये आम्ही ॲडव्हान्स ए आय आणि क्लाउड टेक्नॉलॉजी वापरून आपल्याला कंप्लायन्स, जी एक्स पी कंप्लायन्स आणि प्रॉडक्टिव्हिटी कशी वाढवता येईल याबद्दल स्पेसिफिकली आम्ही फोकस करतो. आमचं टी टॉप नावाचं एक नवीन सोल्युशन पण क्लाउड बेस्ड, जे पेशंट सेंट्रिक फ्रंट एंड आस्पेक्टला काम करतं आहे, ते पण आता लॉन्च होत आहे. पुणे स्पेसिफिकली सेंटर आम्ही अ, अशा प्रकारच्या पद्धतीच्या क्लाउड सोल्युशनसाठी डेव्हलप करण्यासाठी आम्ही हे उघडलेलं आहे. हे आमचं तिसरं ऑफिस आहे अ, इंडियातलं, जे पहिलं बँगलोर, दुसरं हैदराबाद, जे ज्याच्यामध्ये आमचं ए I focus lab आहे आणि हे तिसरं ऑफिस आम्ही आता पुण्यात चालू केलं आहे. अम, <clears throat> पुण्यात स्पेसिफिकली पुष्कळ चांगला टॅलेंट पूल आहे. पुण्यामध्ये युनिव्हर्सिटीज आहेत, पुण्यामध्ये रिसर्च इन्स्टिट्यूट्स आहेत. सो आम्हाला त्यांच्याशी कोलॅबोरेट करून एक चांगली इकोसिस्टम डेव्हलप करता येते असं आमचं उद्दिष्ट आहे आणि जे फायनली लाईफ सायन्सेसला आणि पेशंट्स, कंपनीजला आणि पेशंट्सला फायद्याचं ठरू शकेल, त्यासाठी आमचे सगळे प्रयत्न आहे. या पर्टिक्युलर सेंटरपासून आम्ही also we also want to help Indian pharmaceutical company to deliver their outcomes. अशा पद्धतीच्या योजना आमच्या आहेत. आम्ही आमची जी इंडियातली स्ट्रेंथ आहे ती दुप्पट करण्याचा आमचा प्लॅन आहे पुढच्या एक वर्षात आणि I am sure with the traction what we have, we'll be able to do that. धन्यवाद.
For the trust that you have in टेन्थपिन, right? You took all the conscious decision to join us. And it is, you know, when you are five guys in Europe and you start building your dream company, you always have in mind how it could look like, which markets you could deploy, which clients you could work with. And then you come here and you see something like that, this makes me proud, proud and, and very happy as well. I hope you are also very proud, you should be, um, based on what you have achieved, not only with the office, obviously, but also the community that you have built here in Pune. Um, historically, we have a long history, and a few others, we have a long history before टेन्थपिन. Pune has always been, no, Pune has always been an exceptional place for talent, especially in the market that we are operating within, uh, S A P transformations and life sciences. We have a great team in Hyderabad, we have a great team in Bangalore. Um, Pune was always a place that was very close to my heart. Um, the only difficulty is to get here. So I, I think back when we had a direct flight to Frankfurt, uh, from Frankfurt to Pune and back, that made it much easier. It's always a pleasure to be here. So thanks a lot for having us, for hosting us. And with regards to the new office, um, Already a lot has happened from Pune, where you are supporting global clients. Um, we are working with sixteen out of the top twenty pharmaceutical companies in the world. We are creating a very significant impact, uh, delivering value, and specifically, if you look behind me, um, the cloud solutions where we are leading edge. I mean, we are as small as we are compared to many other companies, we are the global leader for these cloud solutions, and that should make all of you proud, proud, proud. And because of that, which would not be possible with all of you, we should use the day today really to celebrate who we are and what we are. Okay, so thanks a lot.